यामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. हे करा, हे करा सज्जनानो. आणि देवाला सोडलं का महाराज मग नरकच आहे, लक्षात घ्या. मग महाराज भजन करणारे नरकाला जातेत का? हा,
भजन ते वंगळवाणी नरका जाणे चुकेना, नरका जाणे चुकेना, नरका जाणे चुकेना.
भजन ते ओंकारवाणी नरका जाणे चुकेना.
नरका जाणे चुकेना.
आता मला सांगा, भजन स्वर्गाला जायचं साधन आहे का नरकाला? मामा स्वर्गाला, पण नरकाला कमून जावं लागतं? भजन करून जर नीतिमत्ता चांगली नसल तर ते भजन नरकाला नेत. किंवा गात्यातलं सोडून मात्यातलं भजन म्हणणं. गात्यात जर अभंग असला, गवळण असली तरच म्हणावी. काही म्हणतात महाराज, राधे फेर फेर माघारी काना बसलाय ना क्या. असल्या गवळण असत का तुमच्याकडं? यांना नरकच आहे महाराज. काय यांना? तुम्हाला येत नाही, हे जनरल बोलायलो मी. कधी कधी आम्हाला ऐकण्याचा प्रसंग पडतो. आणि भीमसिंह बाबांनी प्रमाण सांगितलं होतं, भजन ते ओंगाळवाणी नरका जाणे चुकेना. म्हणून भजन करत करत माणसानं आपली यात्रा पहिल्या तीराला न्यावी. आपण ज्यांचं गंगापूजन करतो त्यांनी आयुष्यात काय केलं? भजनच केलं ना. रामायण वाचायचं, रामायण सांगायचं काय. म्हणून आज चौदा दिवसांना देखील लोक एवढी जमतात. आता तुमच्याकडे थोडे कामाचे दिवस तरी लोक जमतात. हे माझ्यामुळे लोक आले नाहीत, हे ज्या व्यक्तीचं गंगापूजन आहे त्या व्यक्तीच्या मुळे आले. म्हणून सज्जनानो, देवाला सोडून काहीच करू नका, देवाला धरून काही करा. तुम्ही म्हणता देवाला धरून काय करा? हो, देवाला धरून दारू प्या. हा, फक्त काय म्हणायचं? राम कृष्ण हरी. आणि काय प्यायची? नाही, असलं करू नका, असलं करू नका, दारू पिऊ नका दादा. देवाला सोडल्यावर किती अडचण आहे बघा. जुन्या काळामध्ये जात होत, जात जात्याला किती खुंटे असते तर? दोन, तीन, एक, किती? दोन, बरोबर आहे का?
हा, मधी एक खुंटा असतो, त्याचं नाव आहे ईश्वर नावाचा खुंटा, आणि वरच्या पाळूला खुंटा असतो, त्याचं नाव आहे गुरु. ती माता भगिनी दळण दळीत असताना ती घास घालते बाजरी ज्वारीचे दाणे, पण जे हुशार दाणे आहेत ना ते ईश्वर नावाच्या खुंट्याला धरून बसते, खालच्या खुंट्याला, आणि काही राती त्याच्या अंगा उड्या मारते. पण खालचे हुशार दाणे म्हणतात, ए आमच्या अंगा उड्या मारा दादा, पण आम्ही ईश्वर नावाच्या खुंट्याला सोडणार. त्यांना माहिती ईश्वर नावाच्या खुंट्याला सोडलं रे सोडलं की माया नावाची पाळू बाहेरून फिरायली, तिच्या सपाट्यात आलं की बाजरीचं पीठ, पिठाची भाकर, भाकरीचं. हरी विना जन्म नरकाची पैजाना,
हरिविना जन्म नरकाची पैजाना,
हरी विना जन्म
पैजाना, हरिविना जन्म नरकाची पैजाना.
हे यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय, हरी मुखे म्हणा. वारे वा टाळकरी. हे यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय. हरी मुखे म्हणा हरी. म्हणून सकल संत मांदियाळी या मृत्यू लोकात आल्यानंतर उपदेश करतात. उपदेश संतांनी समाजाकडे पाहितलं आणि समाजाकडे नजर टाकली, तुकाराम महाराजांच्या लक्षात आलं या सगळ्याला सारखा उपदेश करून जमणार का? सगळ्याचा अधिकार वेगळा वेगळा आहे. पकवाजाचा अधिकार वेगळा आहे, गायकाचा अधिकार वेगळा आहे, विनेकऱ्याचा अधिकार वेगळा आहे आणि कीर्तनकाराचा अधिकार वेगळा आहे, खाली बसलेल्या लोकांचा अधिकार वेगळा आहे. मग याला सगळ्याला सारखा उपदेश करून.